या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. आमदार दीपक केसरकर यांचं आश्चर्य वाटलं. ते राजघराणा म्हणून श्रद्धा राजेंना पाठिंबा देतील असं वाटलं होतं, मात्र राजघराण्याच्या आशीर्वादाशिवाय न बोलणारे केसरकर आता का बोलले नाहीत, पाठिंबा का दिला नाही, असा सवाल पालकमंत्री नितेश राणेंनी केला. शुभ कार्याला श्रीदेव पाटेकराची आठवण आम्ही करतो. देव पाटेकर सावंत भोसलेंचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील राजकारणाचं योगदान मोठं आहे. माणसाला मागे कोणी काय केलं हे विसरायची सवय असते, असं मत भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. महासंकल्प मेळाव्यात ते बोलत होते. आमदार निलेश राणेंनी पत्रकार परिषद घेत मालवणच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी सादर केलेली डॉक्युमेंट चुकीची असल्याचा खळबळजनक आरोप केलाय. त्या संदर्भात त्यांनी काही पुरावे सादर देखील केले. राजकारण म्हणून जरी त्यांनी उमेदवार उभा केला असला तरीही आमदार केसरकर यांचा पाठिंबा श्रद्धा राजेंनाच आहे. श्रद्धा राजेंना मत म्हणजे दीपक केसरकरांना मत आहे. ये अंदर की बात है, दीपक केसरकर हमारे साथ है. रवींद्र चव्हाण यांनी बोलावलं असतं तर कदाचित आज व्यासपीठावर देखील दिसले असते, असा दावा पालकमंत्री नितेश राणेंनी केला. माझी तब्येत ठीक नसल्यानं प्रचाराला बाहेर पडू शकत नाही याचा फायदा घेऊन चुकीची वक्तव्य पालकमंत्र्यांकडून होत असतील तर ते योग्य नाही. कुणीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये. आमच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आजारी असताना गैरफायदा घेत असतील तर नैतिकदृष्ट्या चुकीचं असल्याचं मत आमदार दीपक केसरकरांनी व्यक्त केलं आहे. स्थानिक डंपर व्यावसायिक आणि गोव्याचे डंपर व्यावसायिक यांच्यामधील वाद उफाळल्यानं गोव्याला वाळू वाहतूक करणारे 3 मोठे डंपर स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. सोमवारी सायंकाळी हा प्रकार घडल्यानंतर व्यावसायिकांनी कुडाळ पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठी गर्दी केली होती. मोती तलाव राजवाडा लोकांचा आहे. या सर्व ऐतिहासिक वास्तू आणि शहर सावंतवाडीकरांचंच राहील. आम्हाला फक्त सावंतवाडीकरांची सेवा करायची आहे, असं मत युवराज लखमराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे. तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असणार असून तुमच्या दारात देखील सेवेसाठी थांबणार आहोत, असा शब्द दिलाय. देवगड तालुक्यातील कोटकामते आयतनवाडी येथील एका जंगलमय भागातील झोपडीत तब्बल 43,200 रुपये किमतीचा गोवा बनावटीचा अवैध दारूसाठा बेवारस स्थितीत घटनास्थळी आढळून आला. हा दारूसाठा पोलिसांनी जप्त केलाय. अज्ञात संशयिताविरुद्ध देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावंतवाडीची सून असल्याचा अभिमान आहे. राजकारणाचा वारसा मी पुढे घेऊन जाते. सावंतवाडीची मुलगी सून म्हणून मला लोकांनी स्वीकारलंय. राजकारणात मी नवीन आहे, पण विकसित सावंतवाडी माझी जिद्द आहे, असा विश्वास युवराज्ञींनी व्यक्त केलाय. कणकवलीत घडत असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर दाखल झालेत. त्यांनी स्थिर सर्वेक्षण पथकाला देखील भेट देत सूचना केल्या.
स्वच्छता आणि शांतता अबाधित राखण्यासाठी शिवसेनेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. हा विजय पूर्वीप्रमाणे 21 जागांवर मिळून सर्वांगीण विकासाचं स्वप्न साकारण्यासाठी मतदारांनी आशीर्वाद द्यावा असंही ते म्हणाले. देवगड आचरासमोरील सागरी हद्दीत सुमारे 14 वाव अंतरावर कर्नाटकातील अनधिकृत मासेमारी करणाऱ्या मालपी नौकेवर कारवाई करून नौका जप्त करण्यात आली आहे. आचरासमोरील सागरी हद्दीत सुमारे 14 वाव अंतरावर नियमित गस्ती दरम्यान ही कारवाई करण्यात आली. पालकमंत्री नितेश राणेंच्या वक्तव्यावरून आतला गेम दिसतोय, मात्र यात गेम कोणाचा होतो हे बघावं लागेल. रवींद्र चव्हाण सांगतील तेव्हा केसरकर व्यासपीठावर उपस्थित राहतील असं ते सांगतात. यामुळे यात गेम कोणाचा होणार हा मुद्दा आहे असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे रुपेश राऊळ यांनी लगावलाय. 3 डिसेंबरचा गुलाल हा भाजपाचाच असणार आहे. सावंतवाडीची सभा ही शहर विकासाच्या महासंकल्पाची आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले निवडणूक रिंगणात आहेत. आमच्या भाजपाच्या सैनिकांनी त्यांच्या प्रचारासाठी शहर पिंजून काढलंय असं विशाल परब म्हणाले. संजू परब यांना पाडण्यासाठी घराघरात जाऊन प्रयत्न होतोय, मात्र कुणीही कुठेही फिरलं तरी संजू परब पराभूत होणार नाहीत. नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार विजयी होईल. सावंतवाडीतील क्रांतिकारक बदल दीपक केसरकर यांच्यामुळे दिसतो असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलंय. प्रसन्ना कुबल यांची आठवण येते, ते असते तर आज यावेळी माझ्यासोबत असते. विकास कामांची यादी वाचून दाखवण्याची गरज नाही, आपण केलेली कामं दिसतायत असं प्रतिपादन भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजन गिरब यांनी जाहीर सभेत केलंय. कोकण रेल्वे मार्गावरून जात असलेल्या ट्रेनची धडक बसून कणकवली कनकनगर येथील अनिल गिरीधर यादव यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारच्या सुमारास उघडकीस आली. अनिल हे रेल्वे ट्रॅकवर का गेले होते याचं कारण समजू शकलेलं नाहीये. वेंगुर्ल्यातील सेंट लुक्स हॉस्पिटलचा विषय लवकरच मार्गी लावणार, वेंगुर्ल्याचा विकास करणार असं आश्वासन देत पुढच्या 5 वर्षांनंतर मतदान मागायला सुद्धा येणार नाही असा शब्द मंत्री नितेश राणेंनी दिलाय. काळ्या दगडाची अवैध वाहतूक करणाऱ्या एका डंपरवर महसूल विभागानं पिकुळे इथं कारवाई केली आहे. त्याला एकूण 1,50,000 दंड ठोठावल्याची माहिती तहसील कार्यालयाकडून देण्यात आली आहे. सत्ताधारी पक्षाला सर्वप्रथम प्रचार सभा घ्यावी लागते, यावरून त्यांना पराभव दिसू लागलाय असं म्हणावं लागेल. राज्यात मुख्यमंत्री असताना सावंतवाडीत यावं लागतं, जनतेशी नाळ असती तर ही वेळ आली नसती असा टोला ठाकरे शिवसेनेचे रुपेश राऊळ यांनी हाणलाय. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या संकल्पपत्राचं अनावरण झालं. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, अतुल काळसेकर, विशाल परब, महेश सारंग, दिलीप गिरब आदींसह प्रमुख उपस्थित होते. नागरिकात मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत शहरात बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. या बाईक रॅलीत सावंतवाडी नगर परिषद अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील शासकीय कार्यालयाचे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून ओबीसी आरक्षण प्रश्नी पुन्हा एकदा या याचिकांवर सुनावणी पार पडली. आता पुढील सुनावणी शुक्रवारी दुपारी 2 वाजता होणार आहे. याबाबत सध्या तरी कोणताही निर्णय कोर्टानं घेतला नाहीये. मी माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना तुमचा हा देवाभाऊ बंद होऊ देणार नाही, असा शब्दच अकोल्यातील सभेतून मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलाय. इथिओपियाच्या ईशान्येकडील प्रदेशात सुमारे 12,000 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर ज्वालामुखीचा उद्रेक झाला. या उद्रेकामुळे सुमारे 9 मैलापर्यंत धुराचे दाट लोट आकाशात पसरले. ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर राखेचे ढग अरबी समुद्रावरून वायव्य भारत आणि पाकिस्तानकडे वेगानं पूर्वेकडे पसरत आहेत.